sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येत्या चोवीस एप्रिल रोजी विधानसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळवून दिल्याबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी sindhudurg दौऱ्यावर येत आहेत. यावेळी कुडाळ नवीन एस टी स्टँडच्या मैदानावर सायंकाळी चार वाजता शिवसेना कार्यकर्त्यांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाकरे शिवसेनेतील पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होणार आहे. जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी याबाबतची पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितले.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे चोवीस तारीखला कुडाळ येथे सायंकाळी चार वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी, जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं. आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा एक भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आज आपण एकत्र घेऊन त्याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला जी विधानसभेचे इलेक्शन महायुती लढली, त्या इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश महायुतीला दिलं. सन्माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेचे ऐंशी उमेदवार उभे करून त्या ठिकाणी सत्तावन्न उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले. म्हणजे कमी उमेदवार देव देऊन सुद्धा स्ट्राईक रेट जर मानला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता. शिंदे साहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिंदे साहेबांनी जे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला नाही त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला. आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सिंधुदुर्गातली सुद्धा जनता, मतदार शिंदे साहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली.
असे अनेक लोक उपयोगी योजना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला राज्यामध्ये चालू केले आणि ते पूर्णत्वास सुद्धा त्यांनी नेले. आज sindhudurg जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांना उमेदवारी दिली. सावंतवाडीमध्ये आमचे दीपक केसरकर या sindhudurg जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीनपैकी दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज sindhudurg जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या तीन साडेतीन चार महिन्याच्या कालखंडामध्ये अतिशय जोमाने आमची शिवसेने शिवसेना वाढताना आणि फोफावताना आपल्याला सर्वांनाच दिसते आहे. त्याचीच प्रचिती म्हणून उद्याचा जो चोवीसचा जो मेळावा आहे, आभार मेळावा आहे, त्या मेळा मेळाव्याला सुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य निलेशजी असतील, केसरकर साहेब असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ही सुद्धा ताकद शिंदे साहेबांना पाहायला मिळेल. आणि त्याच्यासाठी आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची आज या ठिकाणी होती. त्यामुळे हा आभार प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आहे शिंदे साहेबांचा, तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल. आणि एक शिंदे साहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील, केसरकर साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा sindhudurg जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा, बालेकिल्ला म्हणून यापुढे ओळखला जाईल, अशा प्रकारचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी ऐक करत आहेत.
काही पक्षप्रवेश वगैरे असणार आहे का?
या सभेला कारण महायुती आहे आमची, भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे, त्यामुळे शिंदे साहेबांच्या उपस्थित फक्त उबाठा महायुती सोडून जे उबाठाचे काही सरपंच येणार आहेत, काही कार्यकर्ते येणार, काही पदाधिकारी येणार आहेत, ह्यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे.
दौरा कसा आहे त्यांचा?
दौरा आम्हा आमच्याजवळ जो दौरा आलाय तो आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेची वेळ शिंदे साहेबांनी साडेचार वाजताची दिलेली आहे आणि त्याचं याचं आम्ही नियोजन चालू केलं आहे.
या सभेतून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असतील, नगरपालिका याचा रणशिंग फुंकणार आहात का?
रणसिंगांना हे हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार शिवसेनेला निवडून दिले त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत, रणशिंग वगैरे फुंकण्यासाठी येत नाही. ते महायुतीचे नेते नंतर ठरवतील राज्यात काय धोरण आहे त्याप्रमाणे.
कोणकोणते नेते उपस्थित असतील या दौऱ्यात?
शिवसेनेचे या ठिकाणी शिंदे साहेब असतील, उद्योगमंत्री आमचे उदय सामंत असतील, शिवसेनेचे सचिव असतील, संपर्क आमचे प्रमुख असतील, निरीक्षक असतील, शिवसेनेचे राज्यस्तरीय नेते उपस्थित राहतील.
आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते चोवीस तारीखला आमच्या sindhudurg जिल्ह्यात येत आहेत. त्याचं स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्य दिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त sindhudurg करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे. त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, आपले जिल्हाप्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या sindhudurg जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात जर समजा मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात. त्याचप्रमाणे ते sindhudurg येत आहेत. आपल्या sindhudurg दोन सीट होत्या शिवसेनेच्या, दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या. एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून, तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कौल कोकणात मिळाला. म्हणजे चौदा पैकी तेरा आमदार आपले महायुतीचे निवडून आले. आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील, राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मुख्य माजी मंत्री आपले दीपकभाई केसरकर sindhudurg जिल्ह्यातले आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील, दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत.
शिवसेनेत पक्ष प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढते, पक्षप्रवेश होतील का?
शंभर टक्के ह्या नजीकच्या काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल. प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे ध्येय धोरण करून आपण प्रत्येक प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठाकरे सेनेला बरेच सुरुंग लागले sindhudurg जिल्ह्यात, वेगळं काही चित्र दिसेल का? ठाकरे सेनेतले बरेच कार्यकर्ते किंवा पदाधिकारी उद्याच्या मेळाव्यात?
ह्यावेळी शंभर टक्के निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने शंभर टक्के कमीत कमी दीड हजारच्या आसपास उबाठाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या चोवीस तारखेला होतील.
मित्र पक्षातील बीजेपी वाल्यांची पण काही चर्चा आहे, त्यांचा पण प्रवेश होऊ शकतो का?
नाही, पण आपल्या युतीमध्ये असं ठरलेलं आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपवाले घेणार नाहीत आणि भाजपवाले जे असतील शिवसेना, म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे किंवा महायुतीची युतीवरती असल्यामुळे आम्ही शंभर टक्के भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नाही.
नाही नाही,
हा फॉर्म्युला फक्त कुडाळमध्ये आहे का फक्त?
नाही, कुठेच नाही, महाराष्ट्रात कुठेच.
सावंतवाडीत?
सावंतवाडी तर ठीक ठिकाणी काय झाली तिकडे पुढे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.